seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र ही हलक्या स्वरूपात असून हे थोडं उत्तरेला सरकलं आहे. आपण काल व्हिडिओमध्ये दिलेल्या माहितीनुसार बंगालच्या उपसागरातील वातावरण हे उत्तरेला सरकलं आहे. त्याचा महाराष्ट्रावर परिणाम किंवा भारतावर फार परिणाम होणार नाही. मात्र कर्नाटकच्या काही भागात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आहे. महाराष्ट्रामध्ये देखील सध्या परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोलीच्या काही परिसरात ढगाळ वातावरण आहे. मान्सूनचा तिसऱ्या टप्प्यातील प्रवास हा गतिमान पद्धतीने झाला असून यामध्ये पंजाब, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेशचा बराच भाग, जम्मू काश्मीर, लेह लडाख, गुजरात आणि राजस्थानच्या बहुतांश भागातून मान्सूनने माघार घेतली आहे. मान्सूनचे पुढचे टप्पेही लवकरच पार पडतील असा अंदाज आहे. या ठिकाणी स्पष्ट दिसतंय की 15 ऑक्टोबरपर्यंत भारतातून मान्सून माघारीचा पूर्ण प्रवास करतो, परंतु यावर्षी यामध्ये 4-5 दिवसाची वाढ होण्याची शक्यता आहे आणि महाराष्ट्रात तो काही दिवस रेंगाळण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा असं काही वातावरण आज तयार होण्याची शक्यता आहे. उद्या देखील मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार महाराष्ट्रात पश्चिम विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत विरळ पावसाची शक्यता राहणार आहे 5 तारखेला. 6 तारखेला देखील GFS मॉडेलनुसार महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिणी भाग आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल. महाराष्ट्रात इतरत्रही स्थानिक वातावरणामुळे पाऊस होणार आहे. आपण बघतो तर उत्तर भारतामध्ये आता WD येऊ लागले आहेत. 7 तारखेला एक WD उत्तर भारतात सक्रिय होईल. त्याच वेळेस आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात थोडं पाऊस राहणार आहे. दक्षिण भारतामध्ये आता पाऊस वाढू लागला आहे, त्यामुळे हे ईशान्य मान्सूनचे संकेत आहेत. आपण बघतो की पूर्व भारताकडूनही थोडं पावसाळी वातावरण देशावर सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं 8 तारखेपासून आणि दक्षिण कोकणातही पावसाचं प्रमाण वाढेल.
संपूर्ण विदर्भात 9 तारखेला, त्यानंतर मराठवाड्याच्या दक्षिणी भागात, दक्षिण कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज GFS मॉडेलने 9 तारखेला दिला आहे. 10 तारखेला संपूर्ण विदर्भ, मराठवाडा, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता GFS मॉडेलने व्यक्त केली आहे. 11 तारखेला मात्र हे वातावरण उत्तर महाराष्ट्रातून कमी व्हायला सुरुवात होईल, परंतु तोपर्यंत उत्तर महाराष्ट्र वगळता संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा अंदाज आहे. मान्सूनची माघार उत्तर महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा आणि पश्चिम विदर्भातून सुरू होऊ शकते 12 तारखेला. मात्र या दरम्यान पूर्व मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण जोरदार असण्याची शक्यता आहे. आज स्कायमेटच्या अंदाजानुसार थोडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दक्षिणेला पावसाचं प्रमाण राहील, इतरत्र ढगाळ परिस्थिती वाढू शकते. तीच परिस्थिती मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात दक्षिणेला पावसाचं प्रमाण राहील, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता 4 तारखेला स्कायमेटने दाखवली आहे. 5 तारखेला ही केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा असं पावसाळ्यातून राहू शकतं. पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी प्रमाण मराठवाड्यासहित 6 तारखेला वाढण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. या अंदाजात थोडी वाढ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात होताना दाखवली आहे. 8 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा असं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज दिला आहे. 9 तारखेला देखील महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसात जोर राहण्याचा अंदाज आहे. स्कायमेटने देखील मराठवाड्याचा दक्षिणी भाग, विदर्भाचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हे वातावरण 11 तारखेला देखील राहणार आहे. हे वातावरण 12 तारखेला देखील दक्षिणी भागातून राहणार आहे. आपण बघतो की हे वातावरण दक्षिणी भागात 13 तारखेलाही वाढताना दिसते. महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण 14 तारखेला कमी व्हायला सुरुवात होईल. आज महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात ECMWF मॉडेलने पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. 4 तारखेला मात्र केवळ ढगाळ परिस्थिती, हलका पावसाचं वातावरण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात आहे. 5 तारखेला देखील आपण महाराष्ट्रामध्ये बघतो केवळ ढगाळ परिस्थिती राहणार आहे. 6 तारखेलाही ECMWF मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. केवळ पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही आणि दक्षिण कोकणात पाऊस असणार आहे. 7 तारखेलाही ECMWF मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही.
8 तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण ECMWF मॉडेलने दाखवलं नाही, केवळ दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात हे वातावरण दाखवलं आहे. 9 तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. यामध्ये विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात दक्षिणी भागातून पाऊस वाढणार आहे. 10 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्राच्या बहुतांश भागात प्रवेश करेल. केवळ उत्तर महाराष्ट्रात पाऊस नसेल. 11 तारखेलाही महाराष्ट्रात मोठं पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज कायम आहे. 12 तारखेला मात्र हवामानात बदल सुरू होईल. पूर्व भारताच्या दिशेने पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होणार आहे, अगदी बिहारपर्यंत. छत्तीसगड, बिहार, झारखंड, संपूर्ण मध्य प्रदेश, गुजरात या सर्व भागातील मान्सून 12 तारखेपर्यंत माघार घेईल आणि महाराष्ट्रातून देखील 12 तारखेलाच उत्तरेकडून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल. आपण साधारणपणे पुढील अगदी 12 तारखेपर्यंतचा जरी अंदाज बघितला तर नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, नाशिक या जिल्ह्यांच्या उत्तरेकडून पावसाची उघडीप तयार होण्याची शक्यता आता आहे. त्याच वेळेस पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या काही भागात पावसात जोर राहणार आहे. मात्र नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात पावसाचं प्रमाण थोडं हलकंसं कमी राहील. अकोला, अमरावतीच्या दक्षिणेकडेही पावसाची शक्यता आहे या मॉडेलच्या अंदाजानुसार. या मॉडेलने आज देखील महाराष्ट्रात विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. सोलापूर, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर दक्षिण, अगदी नाशिक दक्षिण, ठाणे, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागातही पावसाचा अंदाज दिला आहे. 4 तारखेला महाराष्ट्रात विरळ पाऊस राहील, परंतु फार प्रभावी असं वातावरण राहणार नाही. सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागात पावसाचा अंदाज आहे. 5 तारखेला देखील महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रापासून जवळपास मराठवाड्यापर्यंत पावसाळी क्षेत्र तयार होईल स्थानिक स्वरूपामध्ये, पण फारसं प्रभावी ते असणार नाही. तरी देखील या काळात हा परतीचा पाऊस आहे. काही ठिकाणी स्थानिक स्वरूपात मोठं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. आपण बघतो की 6 तारखेपासून वातावरणात मोठा बदल होणार आहे. अगदी नाशिकसह कोल्हापूरपर्यंत किंवा अगदी पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाळी वातावरण राहणार आहे. अहिल्यानगर, सोलापूर, धाराशिव या काही भागात हे पावसाळी वातावरण वाढेल. पुणे, साताऱ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असणार आहे 6 तारखेला. या मॉडेलने 7 तारखेला केवळ सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चारच जिल्ह्यात पावसाचा अंदाज दिला आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात 8 तारखेला सुरू होणार आहे. परंतु परतीच्या पावसाच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये WD सुरू होतात आणि वाऱ्यांची दिशा बदललेली असते, वातावरण बदललेलं असतं आणि थोडं पावसाळ्याचे शेवटचा टप्पा आणि थंडीची सुरुवात असा संकेत तो असतो. त्यामुळे थोडीफार गारपीट या दरम्यान होऊ शकते. आपण बघतो पावसाचं प्रमाण हे महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात 9 तारखेला आहे आणि उत्तर महाराष्ट्राचा अपवाद आणि मराठवाड्याच्या उत्तरेकडील भाग सोडता मध्य महाराष्ट्राच्या थोड्या उत्तरेकडून पाऊस कमी होईल, परंतु मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण 9 तारखेला राहणार आहे. 10 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये याच विभागात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. केवळ नंदुरबार, धुळे, जळगाव, अकोला, अमरावतीचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण उघडणार आहे. आपण बघतो अगदी 11 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रातील पाऊस उघडताना दिसतोय. त्यामुळे आता लवकरच नाशिकच्या उत्तरेकडून नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमधून पाऊस माघार घेईल. इतरत्र महाराष्ट्रात पाऊस होत राहील आणि दक्षिण आपण जसं जसं महाराष्ट्राच्या दक्षिणेला जाऊ तसं पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. यामध्ये मेघगर्जना असणार आहे, विजांचा कडकडाट, वादळी वारे असू शकतात आणि काही विभागात हलकी गारपीट देखील होऊ शकते 8 तारखेनंतर, कारण याचा वातावरण बदलाचा हा परिणाम राहणार आहे. 10 आणि 11 तारखेला बीड, अहिल्यानगर, लातूर, धाराशिव, सोलापूर या काही जिल्ह्यात पावसाचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. 12 तारखेला देखील महाराष्ट्रात मुबलक पाऊस राहणार आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 17 ते 18 तारखेपर्यंत पाऊस राहणार आहे दक्षिणी भागामध्ये आणि नंतर मात्र महाराष्ट्रातून पाऊस निघून जाईल. साधारण 20-22 तारखेपर्यंत भारतातून मान्सूनची पूर्णतः माघार होईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.